नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
दौंड तालुक्यातील यवत गावामध्ये शुक्रवारी सकाळी सोशल मीडियावर पोस्ट झालेल्या आक्षेपार्ह मजकुरामुळे दोन गटात जोरदार तणाव निर्माण झाला आहे आणि ही घटना आहे सकाळी 10 ते 11च्या सुमारास घडलेली. एका युवकाने व्हॉट्सअपच्या ग्रुपवर आक्षेपार्ह पोस्ट केल्यानंतर गावात तणावाचं वातावरण निर्माण झाले. या पोस्टवरून दोन्ही गट आमनेसामने आले असून संतप्त जमावाने दगडफेक केली. गावात ठिकठिकाणी टायर जाळण्यात आले. पोस्ट करणाऱ्या युवकाच्या घरावर देखील जमावाकडून दगडफेक करण्यात आली. यामुळे परिसरात भीतीचं वातावरण पसरलं आहे. गावात मोठ्या प्रमाणात गर्दी जमली. परिस्थिती हाताबाहेर जाण्याची शक्यता निर्माण झाली. घटनेची माहिती मिळताच यवत पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. जमाव पांगवण्यासाठी पोलिसांनी अश्रुधुराच्या नळकांड्यांचा वापर केला. सध्या संपूर्ण गावात कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आलेला आहे. वरिष्ठ पोलीस अधिकारी घटनास्थळी हजर असून परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी प्रयत्न सुरू आहेत. गावात तणावपूर्ण शांतता असून पोलीस प्रशासन नागरिकांना संयम राखण्याचं आवाहन करत आहे. लोकसंदेशसाठी पुणे जिल्हा प्रमुख पारस मुथ्था यांचा रिपोर्ट.